नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभरा या पीकविषयी माहिती घेणार आहोत. आता या ठिकाणी मी हरभऱ्याच्या शेतीमध्ये या ठिकाणी हरभरा आता फुलावस्थेमध्ये आलेला आहे आणि फुलावस्थेमध्ये आल्यानंतर आता या ठिकाणी काही ठिकाणी हिरवगारपणा आपल्याला दिसतो आणि काही ठिकाणी ह्या हा असा वाळलेला झाड दिसतो तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, हा जो वाळलेला झाड आहे ते आपण दोन पद्धतीत पाहू शकतो. हा प्युअर हा वाळलेला झाड आहे, हा त्याच्यापेक्षा वाळलेला झाड आहे. आपण तीन पद्धतीचे झाडं घेतली आणि एकदम हा या पद्धतीचा एक आपण झाड घेतलं. तर अशा तीन प्रकारचे आपण या ठिकाणी झाडं घेतलेली. तर पहिलं म्हणजे काय, आपण अति वाळलेलं झाड पहा की या ठिकाणी जी पांढरी पांढरी जे कलरची बुरशी आहे आणि जी सोनमूळ आहे, काही त्याचे काही आजूबाजूचे ज्या छोटे छोटे मुळे आहेत त्या मुळ्या दिसत नाही, ह्या सगळ्या वाळून गेलेल्या आहेत आणि याला बुरशीचा अटॅक झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर दुसरा स्टेज म्हणजे काय, थोडंसं हिरवपणा आहे त्या स्टेजला बघा, हे जे सब ब्रँच आहे पण सोनमूळ पूर्ण संपलेली आहे, म्हणजे इथून तांबस तांबस कलरची बुरशी बघा, म्हणजे विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे हा. त्यानंतर तुम्ही बघता काय हा हिरवा आहे थोडा जास्त, पण इथं पण तुम्ही बघता सोनमूळ छोट्या आहेत, पण इथं या गाठी ज्या आहेत इथं जी सड आहे ती सड मोठ्या प्रमाणात झालेली आहे, हे आरामाने तुटून जातो. तर हा विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला आपल्याला सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल की चार किलो जे आहे बेसल डोसमध्ये तुम्हाला बायोट्रॅप हा चार किलो घ्यायचे, तुम्हाला मायक्रोरायझा चार किलो घ्यायचे आणि त्यामध्ये फास्ट के जो आहे हा तुम्हाला जवळपास दहा किलो घ्यायचे आणि त्याबरोबर दहा सव्वीस सव्वीस जी काही खतं असतील ते तुम्ही सुरुवातीला एक ते दीड बॅग जी असेल त्या पद्धतीने एक तुम्ही वापरायची किंवा इतर खतं दीड बॅग भेटत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. पण ज्यावेळेस हा फुलामध्ये आलेला आहे त्या फुला अवस्थेत अशी परिस्थिती असेल, सुरुवातीपासून सुद्धा अवस्था जी आहे ती तुम्हाला भेटणार नाही अशी अवस्था, कारण आपण जो खत दिलेलं होतं तुम्हाला त्या माध्यमातून आपण जे काही मुळे आहेत त्या मुळे आपण तिथं संपुष्टात म्हणजे काही प्रॉब्लेम आहे तो तुमचा विल्टिंगचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. पण आता या स्टेजला आपल्याला काय करावं लागेल जेणेकरून तुमची जे काही आता या स्टेजला हरभरा आहे त्या स्टेजला आपल्याला करायचं काय बघा, फूल लागलेली आहे, फुलावस्थेमध्ये फार मोठा नुकसान होतोय. पण आता सर्वांना सांगू शकतो की या स्टेजला आपल्याला जे झाडं म विल्टिंगच्या याच्यामध्ये आलेले, विळ्यामध्ये आलेले त्या झाडांना आपल्याला काही करता येणार नाही. पण जे झाडं असतील त्यांना काय करायचे की तीस मिली तुम्हाला या ठिकाणी एन एस घ्यायचे, तीस मिली एन एस घ्यायचे आणि त्याबरोबर तुम्हाला एक रोको सारखा किंवा मेटॅलिक सारखा दोन ग्रॅम प्रति लिटरच्या हिशोबाने किंवा दीड ग्रॅम प्रति प्रति लिटरच्या हिशोबाने तुम्हाला मेटॅलॅक्झिल घ्यायचे किंवा रोको घ्यायचे. हा जो प्रॉब्लेम आहे हा द्विदल धान्य असल्यामुळं याचे जे काही गाठी आहेत त्या गाठी नवीन तयार होतील किंवा जे काही हिरवेगार झाड आहेत त्या ठिकाणी गाठीची संख्या जेवढी वाढेल हरभऱ्यामध्ये तेवढा हरभरा काय असतो, सशक्त म्हणजे चांगला बनून जातो, सुदृढ बनून जातो. म्हणून आपण हरभरा लागवड हरभरा या स्टेजला असेल तर आपण एन एस तीस मिली घेतलं पाहिजे. त्याबरोबर तुमच्याकडे एकोणीसशे एकोणीस असेल तर एकोणीसशे एकोणीससुद्धा किंवा बारा एकसष्ट असेल तर बारा एकसष्टसुद्धा तुम्ही काय केलं पाहिजे, पाच ग्रॅम प्रति लिटर किंवा चार ग्रॅम प्रति लिटर या पद्धतीने तुम्ही या पिकामध्ये फवारणी केली पाहिजे. आता जी आळी वगैरे जे असेल या पिकामध्ये तर आपण इमामॅक्टिन पंधरा ग्रॅम पंधरा लिटर पाण्याला घेतलं पाहिजे किंवा तुमच्याकडे कोराजन वगैरे असेल ते तुम्ही तुमच्या पद्धतीचा डोस जो आहे झिरो पॉईंट पाच काय असेल त्या पद्धतीने तुम्ही पर लिटरनुसार वापरलं पाहिजे. किंवा क्लोरो वीस टक्क्यातला असेल तर तीस ते पस्तीस टक्के पस्तीस एम एल पस्तीस ते चाळीस एम एलच्या पद्धतीनं प्लेन जो वीस टक्क्यातला किंवा पन्नास टक्क्यातला क्लोरो असेल किंवा आलिका असेल तर या पद्धती विविध प्रकारचे जे काही तुम्ही आळ्या आहेत त्या आळ्या मारू शकता. आता फुलसंख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, गुंड्या पण लागलेल्या आहेत, त्याबरोबर फळसुद्धा तयार झालेलं आहे. मग यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कॅल्शियम, बोरान आणि पोटॅशियम नायट्रेट या औषधाची तुम्ही फवारणी केली पाहिजे, जेणेकरून काय कॅल्शियम जो आहे तो तुमच्या जे काही पेशीभित्तिक आहे, जे काही फुलं निघणार आहे, जे काही गोष्टी घडतात जडणघडण त्या गोष्टी परिपूर्ण करण्यासाठी तुम्हाला कॅल्शियम लागतो. आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला बोरान घ्यायचं की फुलांचे परागीकरण आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे, यासाठी बोरान लागतो. आणि त्यानंतर पोटॅश जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी जे काही बीज असतो तुमचा बीज परिपूर्ण भरून येण्यासाठी आणि जे काही गुंडीची सेटिंग आहे ती न गळता टाईटपणे येण्यासाठी तुम्हाला त्यामध्ये पोटॅश असणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये सुद्धा नायट्रोजन जो आहे, युरिया नत्र जो आहे तो पण असला पाहिजे, जेणेकरून काय की नत्राची फार फुलामध्ये फार आवश्यकता असते, खत जर व्यवस्थित गेलं नाही तर. तर आपल्याला हा जो काही के बी सी म्हणजे काय कॅल्शियम, बोरान, पोटॅश आणि नत्र या घटकाचा जो औषध आहे तो तुम्ही पन्नास मिली एका लिटरला सॉरी एका पंपाला तुम्ही वापरलं पाहिजे पंधरा ते वीस लिटरला. आणि त्यामध्ये विविध प्रकारचे जे काही तेरा चाळीस तेरा किंवा किंवा तुमच्याकडे प्लेनमध्ये काही मायक्रोटेन असेल ते पण तुम्ही यूज अग्रेसर गोल्डसारखा जो प्रोडक्ट आहे बायोस्टिम्युलंटमध्ये ते तुम्ही दहा एम एल म्हणजे पंधरा लिटर दहा एम एल आणि वीस लिटरला पंधरा बारा ते तेरा एम एल या पद्धतीने तुम्ही या औषधाची फवारणी केली पाहिजे. आणि त्यामध्ये बुरशीनाशकसुद्धा फार गरजेचे आहेत, कारण सकाळचा जो दव आहे तो मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळं इथं बुरशीचा सुद्धा प्रॉब्लेम येत असतो. तर सर्वांना ही जी मर आहे त्या मरीचा एकच सोल्युशन आहे की सुरुवातीला जो आहे सुरुवातीला बायोट्रॅप म्हणजे दाणेदार स्वरूपातला पा जो बायोट्रॅप आहे तो तुम्ही घेतला पाहिजे. दहा सव्वीस सव्वीस असेल मार्केटमध्ये कोणतेही खत असेल त्या ग्रेडचे ते तुम्ही दीड गोणे एकरीला तुम्ही हरभऱ्याला दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर फेरस अमोनियम सल्फेट जो आहे हवेतला जो अन्नद्रव्य ओढण्याचं जो काम करतो फेरस अमोनियम सल्फेट म्हणजे फास्ट घे हा तुम्ही बेसल डोसच्या माध्यमातून तुम्ही घेतलं पाहिजे. जर तुम्हाला तणनाशक तुम्ही मारलेला असेल तणनाशकाला वेगवेगळ्या प्रकारचे झटके येत असतात, म्हणजे ट्रेस येत असतो आणि त्यानंतर थंडीचा ट्रेस असेल तर त्या ठिकाणी तणनाशकचा ट्रेस असेल त्या ठिकाणी तुम्ही कॅलमॅग्नी हा जवळपास तीन तीन ते चार एम एल म्हणजे तुम्ही जवळपास राऊंड फिगरली पन्नास एम एलनं जर फवारणी मारली तर कॅल्शियम मॅग्नेशियम नायट्रोजन हा जो कंटेन आहे हा तुमच्या जे काही झाडाला ट्रेस आलेला आहे, फुलकळी या बऱ्याचशा गोष्टी ड्रॉपिंग होऊ शकतात झाडामध्ये, बऱ्याच गोष्टी जडणघडण होत असते, त्या गोष्टीला कुठेतरी हा कॅलमॅग्नी जो आहे तो तुम्हाला पन्नास मिली आणि परत तुम्हाला अग्रेसर गोल्ड किंवा इतर बुरशीनाशकसुद्धा तुम्हाला यामध्ये वापरायचे आहे सुरुवातीपासून, तर जेणेकरून काय होईल तुमच्या पिकामध्ये जे काही वारंवार ह्या गोष्टी घडत असतील तर ते तो निश्चितपणे तुमचं सॉल्व्ह होऊन जाईल आणि हरभरा जो पीक आहे तो चांगल्या प्रमाणात उत्पन्नाच्या दिशेने तुमचं जाईल. ज्यांना संपर्क हवा असेल त्यांनी मला कॉलसुद्धा करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव या क्रमांकावर मला तुम्ही संपर्क साधू शकता, इतर पिकाची सुद्धा माहिती घेऊ शकता. धन्यवाद.